मित्रांनो, कोकणाचं वर्णन जेव्हा जेव्हा केलं जातं तेव्हा तेव्हा असं म्हटलं जातं की कोकणातली माणसं साधी भोळी, उरात यांच्या भरली शहाळी, असं जे वर्णन कोकणातलं केलं जातं. कोकणातलं सौंदर्य जे आहे ते अप्रतिमच आहे. कोकणातल्या नारळी पोफळीच्या बागा, कोकणातल्या आंब्याच्या बागा, काजू, आंबा, फणस ही जी झाडं आणि हे जे कोकणाचं अप्रतिम असं सौंदर्य, त्याचबरोबर कोकणातलं रुचकर असं जेवण, कोकणातली मालवणी सुंदर अवीट अशी गोड भाषा आणि ह्या सर्व जे सौंदर्य अलंकार आहेत कोकणाचे, हे कुठेतरी पर्यटकांना आता आकर्षित करू लागलेले आहेत आणि त्यामुळे आता गोव्याकडे न जाता महाराष्ट्रात बहुतांशी पर्यटक जे आहेत ते कोकणाच्या दिशेने वाटचाल करू लागलेले आहेत. कोकण हे पर्यटकांना आता साद घालू लागलेलं आहे. परंतु कोकणाच्या या सर्व ज्या काही सौंदर्य अलंकाराची उदाहरणं आहेत याच्या तोंडावरती काळिंबा फासणारी घटना ही दोन दिवसापूर्वी कोकणामध्ये घडलेली आहे. कोकणामध्ये फिरण्यासाठी आलेले पर्यटक रुपेश बबन सकपाळ हे पुणे कात्रज जिल्ह्यामधनं कोकणामध्ये फिरावयास गेले होते. त्यानंतर कुडाळ येथील खान मोहल्ला येथे त्यांनी चहा पाण्याच्यासाठी आपली गाडी जेव्हा थांबवली, बबन सकपाळ आणि त्यांच्यासह त्यांचे पाच सहा मित्र हे त्या हॉटेलमध्ये चहा पाण्यासाठी गेले, नाश्त्यासाठी गेले. त्यावेळेला चहाच्या कपामध्ये माशी पडली होती आणि याचीच तक्रार जी आहे ती बबन सकपाळ यांनी त्या हॉटेल मालकाला केली की दुसरा चहा दे, अन्यथा या चहाचे पैसे आम्ही देणार नाही. त्यावरनं हॉटेल मालकामध्ये आणि बबन सकपाळ यांच्यामध्ये वाद सुरू झाला. त्यानंतर हॉटेल मालकाने एक जमाव तिथे बोलवला आणि त्या जमावाने बबन सकपाळ यांचे हातपाय बांधून त्यांना कपडे फाडून मारण्याची घटना जी आहे ती कोकणाच्या पर्यटनाच्या तोंडावरती काळिंबा फासणारी ही घटना जी आहे ती कुडाळमध्ये घडलेली. आपण पाहूया सविस्तर वृत्त जरा या घटनेचं.
पुण्यावरनं गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या पर्यटकाला दोरीने बांधून हॉटेल व्यावसायिकाकडनं बेदम मारहाण केल्याची घटना कुडाळ येथे घडल्यानंतर एकच खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध कुडाळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. सविस्तर वृत्त. पुणे कात्रज येथील पर्यटक गोव्याला जात होते. गुरुवारी सकाळी सहाच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरती झाराप झिरो पॉईंट येथे एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी पर्यटक थांबले. चहा घेताना एका कपामध्ये माशी पडली, त्यामुळे त्यांनी चहा बदलून मागितला असे सांगण्यात आले आहे. त्यावरून हॉटेल व्यावसायिक आणि त्यांच्यात शाब्दिक बातचीत झाली, त्याचे पर्यवसान मारहाणीमध्ये झाले. हॉटेल व्यावसायिकासह अन्य सहा जणांनी या पर्यटकाचे हातपाय बांधून त्याला उताणा रस्त्यावरती झोपवले आणि मारहाण केली. सकाळी हा प्रकार घडला. मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची रहदारी होती. महामार्गावरून प्रवास करणाऱ्या एकाने एकशे बारा नंबरला कॉल केला आणि या घटनेसंदर्भात पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ पोलीस ठाण्याची टीम घटनास्थळी तात्काळ दाखल झाली आणि त्या पर्यटकांची सोडवणूक केली असल्याचे मगदूम यांनी सांगितले.
त्यानंतर पोलिसांच्याच वतीने या घटनेविरोधात तक्रार देण्यात आली आणि मारहाण करणाऱ्या व त्यांना सहकार्य देणाऱ्या सहा जणांविरोधात कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. कुडाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी दिलेल्या माहितीनुसार कुडाळ पोलीस ठाण्यात रजिस्टर नंबर अडतीस ऑब्लिक दोनशे पंचवीस भारतीय न्याय संहिता दोनशे तेवीसशे कलम एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे सव्वीस, एकशे एकोणीस, एकशे एक्याण्णव, एकशे नव्वद, एकशे अठरा याप्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल योगेश मुंडे यांनी दिली आहे. हा गुन्हा दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता चे मुदतीत मुंबई गोवा महामार्गावर झाराप झिरो पॉईंटवर घडला आहे. या प्रकरणी तन्वीर करामत शेख, शराफत अब्बास शेख, अब्बास उर्फ साहिल शराफत शेख, श्रीमती परवीन शराफत शेख, श्रीमती साजिमीन शराफत शेख, तलाह करामत शेख या सर्व जणांवरती झाराप खान मोहल्ला तालुका कुडाळ यांच्यावरती गुन्हा दाखल केला असून झाराप झिरो पॉईंट येथे मुंबई गोवा महामार्गाला लगत असलेल्या हॉटेलजवळ ही घटना घडल्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी पत्रकारांना सांगितले. याबाबतचा उर्वरित पोलीस तपास हे पोलीस उपनिरीक्षक श्री कराड करीत आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि सहाय्यक पोलीस फौजदार जाधव या दोघांनी भेट देऊन पाहणी केल्याचे त्यांनी सांगितले आहे.